नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सभागृहात मोबाईलवर रमी डाव खेळत असल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. त्यांच्या या आरोपांनी एकच खळबळ उडाली आहे. पावसाळी अधिवेशनात सभागृहाचे कामकाज सुरू असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोबाईलवरच रमीचा डाव मांडल्याचा व्हिडिओ त्यांनी शेअर केलाय. रोहित पवार यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलंय की जंगली रमी पे आओ ना महाराज, सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्याने कृषी मंत्र्यांवर रमी खेळण्याची वेळ येत असावी. कधी शेतकरी या महाराज खेळ थांबा, कर्जमाफी द्या, असेही रोहित पवार यांनी म्हटलंय. दरम्यान आता यावर माणिकराव कोकाटे काय बोलणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजप नेते अमित शहा यांनी महाराष्ट्रातील मंत्रिमंडळातील 4 ते 5 मंत्र्यांना वगळण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली आहे. त्यात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचंही नाव आहे. आपल्याकडे या संदर्भात माहिती आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांना भेटायला कृषी मंत्र्यांना वेळ नाहीये, पण ऑनलाईन गेम खेळण्यासाठी त्यांच्याकडे वेळ आहे. छत्तीसगडमध्ये ऑनलाईन गेमिंग बाबत अनेक राजकीय नेत्यांवर कारवाई झाली, परंतु आपल्याकडील नेत्यांवर ही कारवाई होत नाही, हा सरकारचा दुटप्पीपणा आहे असं शिवसेना उबाठा नेते खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंनी सामनाला दिलेल्या मुलाखतीचा आज दुसरा भाग प्रदर्शित झालाय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी भविष्यात एकत्र येऊन राजकीय निर्णय घेतला तर मविआचे काय होणार हा एक प्रश्न त्यात निर्माण होतो. मुंबई हा एक स्वतंत्र विषय आहे, ठाणे स्वतंत्र विषय आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय आणि उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारत सांगितलंय. यावर मी मुंबई महाराष्ट्रापासून राजकीय दृष्ट्या कदापि सुद्धा वेगळी समजत नाहीये, कारण मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. त्यामुळे मुंबईचा वेगळा आणि महाराष्ट्राचा वेगळा विचार करून चालणार नाही. राज्य म्हणून प्रत्येक महापालिकेची स्वायत्तता आहे आणि तिथे प्रत्येक ठिकाणी जसं शिवसेनेचं युनिट आहे तसं इतर पक्षाचंही आहे. त्यांना राजकीय दृष्ट्या जे योग्य वाटत असेल तसेच करू, लढायचं तर नक्कीच आहे असं उद्धव ठाकरेंनी यावेळी स्पष्ट केलं. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील काय, दोघांची राजकीय युती होईल काय असा प्रश्न संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंना विचारला. यावर हा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या धुमाकूळ घालतोय. आम्ही दोघे भाऊ एकत्र आल्याने कुणाला काही प्रॉब्लेम आहे काय, त्यांच्या पोटदुख्या त्यांनी सांभाळाव्यात, आम्ही दोघे मिळून महाराष्ट्राचं स्वप्न साकार करू, योग्य वेळी निर्णय घेऊ असं उद्धव ठाकरेंनी यावेळी सांगितलंय. तर आमच्या एकत्र येण्यामुळे केवळ मराठी माणसांनाच नाही तर इतर भाषिकांना सुद्धा आनंद झाला.
मी तर स्पष्टच सांगतो की अगदी मुसलमान बांधवांना देखील आनंद झालाय, जे जाहीरपणे आनंद व्यक्त करतायत. गुजराती आणि हिंदी वगैरे इतर भाषिक सुद्धा म्हणालेत की अच्छा किया आपने, त्यांना झालेला हा आनंद मी बघतो, पण कोणाला पोटशूळ झालाच असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडे, त्याकडे मी दुर्लक्ष करतो, असं उद्धव ठाकरे यांनी यावेळी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे काल संध्याकाळी एकाच वेळी बीकेसीतल्या एकाच हॉटेलमध्ये असल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. मुंबईतील वांद्र्यामधील सोफिटेल हॉटेलमध्ये दोन्ही नेते संध्याकाळी 6 ते 7 वाजल्यापासून उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे हे त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी सोफिटेल हॉटेलमध्ये आल्याचं सांगण्यात येते. सुरुवातीला आदित्य ठाकरे या हॉटेलमध्ये पोहोचले आणि नंतर एक तासाभराच्या अंतराने देवेंद्र फडणवीस पोहोचले. हे दोन्ही नेते 4.5 तासाहून अधिक वेळ या हॉटेलमध्ये होते. सोफिटेल हॉटेलमधील कॅफेटेरिया एरियामध्ये देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरेंची भेट झाल्याची चर्चा रंगली आहे. तर आमच्या भेटीच्या बातम्या ऐकतोय, आता बातम्या बघून एक व्यक्ती गावी जाईल, चाललंय ते चालू द्या, असं म्हणत आदित्य ठाकरे निघून गेल्याची माहिती मिळते. येत्या 21 जुलैपासून होणाऱ्या पावसाळी अधिवेशनापूर्वीच केंद्र सरकारने आज एक सर्वपक्षीय बैठक बोलावली. केंद्र सरकारचे पावसाळी अधिवेशन 21 ऑगस्ट पर्यंत चालेल. या बैठकीत सरकारकडून विविध पक्षांकडून सहकार्य मिळवण्याचा प्रयत्न केला जाण्याची शक्यता आहे, कारण विरोधकांनी विमान अपघात, ऑपरेशन सिंदूर आणि मतदार यादी पुनरावलोकन यासारख्या मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याची रणनीती आखली आहे. तर या संभाव्य संघर्षातून मार्ग काढण्यासाठी सरकार आज विरोधकांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्याची शक्यता आहे. ओव्हरहेड वायर तुटल्याने नाशिक रेल्वे स्थानकावर प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते. शनिवारी मध्यरात्री मध्य रेल्वेच्या डाऊन मार्गावर नाशिक देवळाली दरम्यान ओव्हरहेड वायर तुटल्याची घटना घडली आहे. यामुळे रेल्वे सेवा विस्कळीत झाली असून मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास वायर तुटल्यामुळे मध्य रेल्वेच्या अनेक गाड्या 5 ते 6 तास उशिराने धावत आहेत. रेल्वेकडून ओव्हरहेड वायर दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलंय. Panchavati, Sevagram, Garib Rath, Howrah mail, Rajdhani express, Manmad, Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Vande Bharat express गाड्या उशिराने धावत आहेत. मुंबईत सध्या सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. हवामान खात्याने हलक्या पावसाचा अंदाज वर्तवलाय. दुसरीकडे विदर्भ आणि कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मराठवाड्यातही धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे.
सैफ अली खान याच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याला 6 महिने झालेत. सैफ अली खान प्रकरणातील आरोपी शरीफुल यांनी जामिनाची मागणी करताना अर्जाचा मोठा दावा केलाय. मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद सध्या सैफ अली खान याच्यावर हल्ला केल्याप्रकरणी तुरुंगात आहे. बांगलादेशी नागरिक मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद यांनी मुंबई सत्र न्यायालयात जामिनासाठी धाव घेतली आहे. मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद म्हणालाय की मी निर्दोष असून माझ्या विरुद्ध दाखल करण्यात आलेला गुन्हा हा काल्पनिक आहे. जामिनाची मागणी करत त्याने असा दावा केलाय की न्यायालयाने देखील त्याच्या या अर्जाची दखल घेऊन सरकारी पक्षाला 21 जुलैपर्यंत उत्तर दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. भारत पाकिस्तान सामना एजबेस्टन स्टेडियमवर होणार होता, तर पठाणी झटका बसल्याने हा सामना रद्द करण्यात आलाय. पाकिस्तान भारतात सातत्याने दहशतवादी कारवाया करत आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकला धूळ चारली. हा हल्ला उलटून 2 महिने उलटत नाही तोच भारत आणि पाकिस्तान यांच्यात क्रिकेटचा सामना खेळला जाणार होता. त्यावर देशात तिखट प्रतिक्रिया उमटल्या. हरभजन सिंग, सुरेश रैना, त्याचबरोबर इरफान पठाण, युसुफ पठाण आणि शिखर धवन या खेळाडूंनी सामना खेळण्यास नकार दिला आहे. खेळाडूंनी एक प्रकारे ऑपरेशन सिंदूर राबवल्याचा संदेश दिला जातोय. या खेळाडूंच्या भूमिकेवर चाहत्यांनी एक सुरात पाठिंबा दिला असून दहशतवाद्यांना पोसणाऱ्या देशासोबत हा सामना नकोच असा सूर अनेकांनी आवळलाय. तर पाकिस्तानला हा झटका मानण्यात येतोय. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.